नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आपण आज बोलणार आहोत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या केंद्र सरकारने चालवलेल्या छळाबाबत. आज सकाळी सी बी आय म्हणजे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन या संस्थेने केजरीवाल यांना तिहार तुरुंगातून अटक केली. हो, तुम्ही नीट ऐकताय. केजरीवाल तिहार तुरुंगात आहेत आणि तिथून केजरीवाल यांना अटक करून कोर्टात हजर करण्यात आलं. केजरीवाल यांना एकवीस मार्चलाच एन्फोर्समेंट डिरेक्टोरेट म्हणजे ईडीने अटक केली आहे दिल्लीतल्या दारू घोटाळ्याबाबत. त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप आहे, त्यामुळे पी एम एल ए खाली त्यांच्या त्यांची चौकशी चालू आहे. त्यांचा जो काही खटला आहे तो ईडीतर्फे पी एम एल ए खाली चालणार आहे. पण सी बी आयनेही या प्रकरणात एफ आय आर नोंदलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे, आम्हाला केजरीवाल यांची चौकशी करायची आहे. गंमत म्हणजे हे एफ आय आर आज नोंदलेले नाहीत. सी बी आय आणि ईडीने एफ आय आर दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीस साली नोंदलेले आहेत आणि त्यामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचं नावच नाही. त्यामध्ये मनीष सिसोदिया यांचं नाव आहे, इतरांचं नाव आहे, पण अरविंद केजरीवाल यांचं नाव नाही. केजरीवाल यांना झालेली अटक, त्यांची झालेली चौकशी आणि आता सी बी आयने तिहार तुरुंगात जाऊन केलेली त्यांची चौकशी आणि त्यांना केलेली अटक ही पश्चात बुद्धी आहे असं म्हणणं भाग आहे. हा केंद्र सरकारच्या म्हणजे आत्ताच्या मोदी सरकारच्या सूडबुद्धीचा प्रताप आहे. मी हे विचारपूर्वक म्हणतोय, याचं कारण सी बी आय असो, ईडी असो, ही खाती पंतप्रधानांच्या अखत्यारीत येतात. प पी एम ओमधून यांचं सूत्रसंचालन केलं जातं आणि त्यानंतर गृहमंत्री, आता जे अमित शहा आहेत, गृह खात्यातर्फे त्याची अंमलबजावणी होते. म्हणूनच मला असं वाटतं की केजरीवालना जास्तीत जास्त दिवस तुरुंगात कसं डांबता येईल याचा विचार नरेंद्र मोदी यांचं हे तिसऱ्या टर्मचं सरकारसुद्धा करतंय. हे निषेधार्ह आहे, ही छळणूक आहे. आणि नरेंद्र मोदी ज्याला आणीबाणी म्हणतात आणि एकसारखी त्यांना इंदिरा गांधींच्या आणीबाणीची आठवण येत असते. तुम्हाला लक्षात असेल तर आता दोन दिवसापूर्वी जेव्हा नवी लोकसभा सुरू झाली तेव्हाही मोदींनी आणीबाणीच्या नावाने अश्रू ढाळले होते. आणीबाणी कधीही या देशात येऊ नये, लोकशाही हक्कांचं दमन होऊ नये असं ते म्हणाले होते. आज जेव्हा लोकसभेच्या अध्यक्षांची निवड झाली तेव्हाही अध्यक्षांनी एक प्रस्ताव मांडला आणि त्यानुसार आणीबाणीच्या स्मरणार्थ किंवा आणीबाणीच्या निषेधार्थ एक मिनिटाची शांतता पाळण्यात आली.
मित्र हो, मला मोदीजींना विचारायचं आहे, तुम्ही आणीबाणीच्या नावाने कड काढता, तुम्ही सदनामध्ये शांतता पाळता, आणीबाणीचा मूक निषेध करता, हे सगळं बरोबर आहे, पण तुमची कृती काय सांगते? केजरीवाल यांच्या बाबतीत जे घडतंय किंवा झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन जे आज तुरुंगात आहेत त्यांच्या बाबतीत जे घडतंय किंवा इतर राजकीय कैद्यांच्या बाबतीत जे भारतात घडतंय ती आणीबाणीच आहे, हे लक्षात ठेवा. इंदिरा गांधींना दोष तुम्ही सहजी द्याल. तुमचं असं म्हणणं आहे की आणीबाणीला विरोध त्यावेळच्या जनसंघाने, त्यावेळच्या राष्ट्रसंघाने किंवा भारतीय जनता पक्षाने आत्ताच्या केला, पण हेही पूर्णपणे खरं नाही. आणीबाणीला विरोध करायला सर्व विरोधक सामील होते, फक्त जनसंघाने किंवा राष्ट्रसंघाने विरोध केलेला नाही. उलट संघाने आणीबाणीच्या शेवटच्या काळात, आणीबाणीला अठरा एकोणीस महिने पूर्ण होत असताना इंदिरा गांधींची माफी मागितली आणि आपल्याला पुन्हा एकदा बाहेर यायचं आहे, आपल्याला सरकारला सहकार्य करायचं आहे, असं त्यावेळचे सरसंघचालक देवरस यांनी इंदिरा गांधींना पत्र लिहून कळवलं. हा इतिहास आहे. मोदी सोयीचा इतिहास लक्षात ठेवतात, सोयीस्कर इतिहास विसरतात. आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणी अधिकृतपणे लादलेली होती. आत्ता मोदींची जी चालू आहे ती अनधिकृत आणीबाणी आहे, अघोषित आणीबाणी आहे आणि या आणीबाणीमध्ये E D, C B I, income tax यासारख्या यंत्रणांचा वापर करून विरोधी पक्षांचा छळ केला जातोय, हे आपण गेली पाच वर्ष बघतोय. आता मोदी जेव्हा नव्याने आलेले आहेत तेव्हा असं वाटलं होतं की त्यांना मतदारांनी फटका दिलेला आहे. भाजपच्या खासदारांची संख्या तीनशे तीन वरून दोनशे चाळीसवर आली आहे. याचा योग्य तो संदेश मोदी घेतील आणि स्वतःचं धोरण मवाळ करतील, पण तशी काय परिस्थिती दिसत नाहीये. आज सी बी आयने ज्या प्रकारे अरविंद केजरीवालना अटक केली आणि ज्या प्रकारे कोर्टात खोटं सांगायचा प्रयत्न केला किंवा माध्यमांना खोटं सांगायचा प्रयत्न केला, त्यावरून असं दिसतंय की विरोधी पक्षनेत्यांचा छळ मोदी पुढे चालू ठेवणार आहेत. माझा मुद्दा इतकाच आहे की असा छळ जर मोदी करतील तर यावेळेला मोदींच्या जागा कमी झाल्या आहेत, यानंतर हा छळ चालू झाला तर मोदींची सत्ता जाऊ शकते, हे लक्षात घ्या. मित्रो, काय घडलंय या केजरीवाल प्रकरणात हे जरा आपण बघूया. एक मिनिट जरा थांबा. एअर कंडिशन बंद केला, त्याचा आवाज डिस्टर्ब करतोय आणि अचानक मला असं वाटतं मोदींच्या आणीबाणीचा निषेध म्हणून त्यामधून पाणीही गळायला लागलं. असो, केजरीवालचं काय प्रकरण आहे बघूया. केजरीवालना सीबीआयने आत्ताच का अटक केली? मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकवीस मार्च एकवीस मार्च दोन हजार बावीसला दो एकवीस मार्च दोन हजार चोवीसला अटक झाली केजरीवालना या प्रकरणामध्ये. त्याआधी मनीष सिसोदियांना अटक झाली, त्याआधी सत्येंद्र जैन यांना अटक झाली, त्यानंतर इतर सहकारी जे होते केजरीवालांचे त्यांनाही त्याआधी अटक झालेली आहे. पण केजरीवालना मार्च महिन्यात एकवीस मार्चला अटक झाली. मग आत्ता सीबीआयला का आठवण झाली की आपल्याला सुद्धा चौकशी करायची? याचं कारण असं की वीस तारखेला म्हणजे वीस जूनला केजरीवालना जामीन मिळण्याची शक्यता निर्माण झाली होती. दिल्लीच्या ट्रायल कोर्टाच्या न्यायाधीश आहेत, त्यांनी केजरीवालना जामीन मंजूर केला होता. एक लाख रुपयाचा पर्सनल बॉन्ड त्यांनी द्यावा अशी अट घातली होती. मात्र हा जामीन मिळून केजरीवाल तुरुंगाबाहेर येऊ नयेत म्हणून सीबीआयने अत्यंत वेगाने हालचाली केला. माझा असा संशय आहे की सीबीआयला वरून आदेश आला असणार म्हणून इतक्या वेगाने सगळ्या हालचाली झाल्या, नाहीतर सीबीआय हा थंडपणे पडून राहणारा अजगर आहे हे लक्षात ठेवा. राजकीय दबावामुळेच त्यांनी या हालचाली केल्या. वीस तारखेला हा जामीन मंजूर झाला. निकालपत्र जे आहे ते अजून अपसा वेबसाईटवर अपलोडसुद्धा झालं नव्हतं, वेबसाईटवर प्रसिद्ध झालं नव्हतं, तरीसुद्धा ईडीवाले गेले वरच्या कोर्टामध्ये म्हणजे हायकोर्टामध्ये आणि त्यांनी स्टे मिळवला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, अजून निकालपत्रसुद्धा प्रसिद्ध झालेलं नाही वेबसाईटवर आणि न्यायाधीशांनी, सुट्टीच्या न्यायाधीशांनी हायकोर्टातल्या स्टे कसा दिला? जेव्हा हे प्रकरण घेऊन केजरीवाल यांचे वकील सुप्रीम कोर्टात गेले तेव्हा सुप्रीम कोर्टाने या प्रकरणावर निकाल दिला नाही, कारण हायकोर्टाला एक संधी द्यावी असं त्यांनी विचार केला असावा. मात्र ज्या त्वरेने हायकोर्टाच्या न्यायाधीशांनी स्टे दिला तो आश्चर्यकारक आहे असं सुप्रीम कोर्टाचे वकील म्हणाले. आज सव्वीस तारखेला त्याचं हिअरिंग होतं. त्याआधी बघा, काल पंचवीस तारखेला हायकोर्टाने निकाल सुद्धा देऊन टाकला. निकाल काय लागणार हे सर्वांना माहिती होतं, कारण हायकोर्टाने ज्या घाईने स्टे दिला होता त्यावरून हायकोर्ट हा जामीन रद्द करणार याची कल्पना केजरीवाल यांच्या वकिलांना, त्यांच्या समर्थकांना आली होती आणि कोर्टाच्या या निर्णयाकडे पहिल्यापासूनच संशयाने बघितलं जात होतं. म्हणजे मुद्दा असा आहे की केजरीवाल यांना जामीन मिळू शकतो आणि सुप्रीम कोर्टात मिळू शकतो, यापुढेही मिळू शकतो, पण आणखीन पाच सहा दिवस दहा दिवस केजरीवालना तुरुंगात राहावं लागेल. यातून कोणतं समाधान सी बी आयला आणि केंद्र सरकारला मिळणार आहे हे मला माहीत नाही. याचं कारण या दिल्लीच्या दारू घोटाळा प्रकरणी मनीष सिसोदिया तुरुंगात आहेत, त्यांच्या विरुद्ध कोणताही पुरावा अजून सापडलेला नाहीये. तशी प्रतिक्रिया सुप्रीम कोर्टाने त्यांचा बैल ऐकताना दिलेली आहे, पण पी एम एल ए खाली त्यांना अटक झाल्यामुळे त्यांना जामीन मिळू शकत नाहीये. त्यानंतर सत्येंद्र जैन तुरुंगात आहेत, केजरीवाल तुरुंगात आहेत. या तिघांच्याही चौकशीमध्ये काहीही ठोस मिळालेला नाहीये, कोणताही ठोस पुरावा मिळालेला नाहीये, तरीसुद्धा ईडीवाले दबाव टाकतायत, पुढे रेटतायत कोर्टावर, जामीन मिळू नये म्हणून प्रयत्न करतायत. आणि आता जेव्हा सुप्रीम कोर्ट केजरीवाल यांना जामीन देईल आज, अशी शक्यता निर्माण झाली, तेव्हा दोन दिवसापूर्वी सी बी आयने उडी मारली आणि आम्हाला पाच दिवसाचा रिमांड पाहिजे, आम्हाला त्यांची चौकशी करायचं आहे असं आज द-, दिल्लीच्या कोर्टाला सांगितलं. हे, हे कायद्याचं राज्य आहे का? याला कायदा म्हणत नाही, याला प्रोसेस is the punishment असं नाव आहे. आज ना उद्या केजरीवाल बाहेर येणारच आहेत, त्यांना अनंत काळपर्यंत कोणीही तुरुंगात ठेवू शकत नाही. पण जसं सिसोदियांना कोणताही ठोस पुरावा नसताना, मनी ट्रेल ईडीला किंवा सीबीआयला मिळालेला नसताना त्यांना केवळ पी एम एल ए खाली आहे म्हणून अजूनही तुरुंगात ठेवलेलं आहे, त्याप्रमाणेच केजरीवाल यांना आणखी काही महिने तुरुंगात ठेवण्याचा बेत मोदी यांच्या या जुलमी सरकारने केलेला आहे. यालाच आणीबाणी म्हणतात. मी जे सुरुवातीला म्हटलं यालाच आणीबाणी म्हणतात. आणीबाणीमध्ये सुद्धा विरोधकांवर असेच अत्याचार झाले होते. आज अधिकृतपणे आणीबाणी जाहीर न करता मोदी हेच करतायत हे लक्षात घ्या. आणि फक्त केजरीवाल यांचा मुद्दा नाही आहे, मी तुम्हाला काय सांगतोय लक्षात घ्या, फक्त केजरीवाल यांचा मुद्दा नाहीये, मुद्दा झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांचा सुद्धा आहे. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी सुद्धा जामिनासाठी अर्ज केला होता सुप्रीम कोर्टात, तो अर्ज फेटाळून लावण्यात आला. हेमंत सोरेन यांना सुद्धा जामीन मिळाला नाही. त्यानंतर भीमा कोरेगाव प्रकरणातले जे आरोपी आहे त्यापैकी अनेकांना जामीन मिळाला असला तरी गेली पाच वर्ष ही माणसं, काही आरोपी आजही तुरुंगामध्ये आहेत, त्यांना जामीन मिळालेला नाहीये, पण ही माणसं गेली पाच वर्ष तुरुंगामध्ये आहे. चार्जशीट हल्ली हल्ली दाखल झालेली आहे, खटला पुढे चाललेला नाही. तुम्ही पाच पाच वर्ष यू ए पी ए खाली यू ए पी ए खाली सुद्धा जामीन मिळणं अवघड आहे. यू ए पी ए खाली माणसं तुरुंगात ठेवतात, खटला पुढे चालवत नाही. याचा अर्थ कार्यकर्त्यांची, राजकीय विरोधकांची छळणूक करण्याचा तुमचा विचार स्पष्ट दिसतो आहे. मोदी साहेब, हे लक्षात घ्या, हे तुम्हाला लाभणार नाही. या निवडणुकीत तुम्हाला एक फटका बसलेला आहे. हे असंच चालू राहिलं, तुम्ही जर जनतेचा जो संदेश आहे लोकशाहीने वागण्याचा तो जर लक्षात घेतला नाहीत तर पुढच्या निवडणुकीत अगदी दणकून पराभव तुमचा होणार, याविषयी काही माझ्या मनात शंका नाही आहे. केवळ हेच कशाला, केवळ केजरीवाल, हेमंत सोरेन किंवा भीमा कोरेगावचे आरोपी कशाला, उमर खालिदचं काय होतंय? माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, उमर खालिदवर दिल्लीच्या दंगलीमध्ये यू ए पी ए लावण्यात आलेला आहे, गंभीर आरोप आहेत. उमर खालिद तीन वर्षाहून अधिक काळ आता तुरुंगामध्ये आहे. जामीन हा त्याचा हक्क आहे. बेल is the rule असं म्हणतात, जेल is an exception. तीन वर्ष उमर खालिद सारख्या तरुण माणसाला, तरुण कार्यकर्त्याला तुरुंगात ठेवलंय, याची लाज इथल्या व्यवस्थेला वाटत नाहीये. माझं तर म्हणणं आहे, हे न्यायालयांचं सुद्धा फेल्युअर आहे, कोर्टाचं सुद्धा अपयश आहे. याचं कारण सरकार जर एखाद्या आरोपीला तीन तीन वर्ष, पाच पाच वर्ष तुरुंगात ठेवलंच असेल तर तिथे न्यायालयाने हस्तक्षेप करायला हवा. तो हस्तक्षेप उमर खालिद यांच्या बाबतीत सुद्धा झालेला नाहीये. आणि एक गोष्ट सांगतो, उमर खालिद हे मुस्लिम असल्यामुळे त्यांना अशी वाईट वागणूक मिळते असा समज सगळीकडे पसरलेला आहे आणि माझाही तोच समज आहे. एखादा आरोपी जर मुसलमान असेल तर त्याला आपल्या न्यायव्यवस्थेत न्याय मिळणं कठीण जातं, याचे अनेक पुरावे इतिहासात आपल्याला मिळू शकतील. उमर खालिद यांच्या बाबतीत या छळाची पुनरावृत्ती झालेली आहे. त्यामुळे मला विचारायचं आहे मोदीजींना, मोदीजी तुम्ही इंदिरा गांधींना दोष देता आणीबाणीच्या आणि काही भाकड कथा पसरवता स्वतःबद्दल की मी आणीमध्ये आणीबाणीमध्ये वेषांतर करून काम राजकीय काम करत होतो. आम्ही तर कुठे ऐकलं नाही. वेषांतर केलं होतं ते जॉर्ज फर्नांडिसने केलं होतं. बडोदा डायनामाइटचा खटला आणि त्यानंतर झालेला सगळा इतिहास, घडलेला सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. पण नरेंद्र मोदी आणीबाणीच्या काळात वेषांतर करून सर्वत्र फिरत होते आणि राजकीय कार्य करत होते, ही लोणकडी आता आपल्याला सोशल मीडियावरून ऐकायला मिळते. याला पुरावा काय? पुरावा काही नाही. कोणतेही फोटो घ्यायचे, कशालाही लावायचे, फोटोशॉप करायचे, हे उद्योग आहेत या लोकांचे. खरं तर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या परिवाराला आणीबाणीबद्दल बोलण्याचा किंचितही अधिकार नाही, लोकशाहीबद्दल बोलण्याचा किंचितही अधिकार नाही. ज्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं हनन केलेलं आहे, ज्यांनी वैयक्तिक अधिकाराचं हनन केलेलं आहे, दडपशाही केलेली आहे, लोकांच्या घरावर बुलडोजर चालवलेले आहेत, त्यांना आणीबाणीची आठवण काढून विरोधकांवर आक्षेप घेण्याचा अधिकार नाही.
मोदींनी लोकसभा सुरू होताना, ही नवी लोकसभा सुरू होताना दोन दिवसापूर्वी आणीबाणीची आठवण काढली. याचं कारण त्यांना काँग्रेस पक्षाला निरुत्तर करायचं होतं. काँग्रेस पक्षाचे खासदार हातामध्ये संविधानाची प्रत घेऊन आले होते, त्यांना निरुत्तर करायला मोदी ते म्हणाले. आज नव्या लोकसभा अध्यक्षांनी ठराव केला आणीबाणीच्या निषेधाचा किंवा आणीबाणीची आठवण म्हणून एक, एक मिनिटं शांतता पाळण्यात आली. हे जरा कृतीत उतरू द्या ना, नुसती अशी प्रतिकात्मक कृती करण्यात काय अर्थ नाही. तुमचं सरकार लोकशाही पद्धतीने चालू द्या, तुमच्या मंत्र्यांना बोलायला संधी द्या, तुमच्या खासदारांना वैयक्तिक स्वातंत्र्य द्या, तर तुम्ही लोकशाहीवादी आहात हे सिद्ध होईल. पहिली गोष्ट म्हणजे हेमंत सोरेन असतील किंवा केजरीवाल असतील किंवा उमर खालिद यांना बेल मिळेल अशी व्यवस्था करा. आपचे दुसरे खासदार संजय सिंग यांना सुद्धा अटक करण्यात आली होती. सुप्रीम कोर्टाने निर्वाणीचा इशारा दिला सरकारी वकिलांना, तेव्हा सरकारी वकिलांनी आक्षेप घेतला नाही आणि संजय सिंग यांची सुटका झाली. संजय सिंग यांच्याप्रमाणेच या इतर सर्व राजकीय कैद्यांची, मी दोन तीन म्हणत नाही, भारतामध्ये शेकडो राजकीय कैदी तुरुंगात आहेत, त्यांची सुटका होऊ शकते, ती झाली पाहिजे असा आग्रह लोकशाही प्रेमी नागरिकांनी धरला पाहिजे. नाहीतर अधिकृत आणीबाणी असो किंवा अघोषित आणीबाणी असो, फरक काय पडतो? इथे ज्याला पोटाची चिंता आहे त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य वगैरे प्रश्न नंतर येतात. त्यामुळे सरकार जेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याची, व्यक्ती स्वातंत्र्याची दडपशाही करतं तेव्हा त्याकडे लक्ष द्यायला फारसे लोक उरत नाहीत. म्हणूनच नरेंद्र मोदींसारखे लोकनियुक्त हुकुमशाह आपली वाटचाल चालू ठेवू शकतात. पण मोदीजींना मला सांगायचं आहे, मोदीजी, इंदिरा गांधींनाही माफी मागावी लागली आणीबाणीबद्दल, एकदा नव्हे दोनदा. मनमोहन सिंग यांनी सुद्धा शिखांचं जे शिरखाण झालं एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंगलीमध्ये त्याबद्दल देशाची माफी मागितली. तुम्ही राजकीय सुडबुद्धीने राजकीय कैद्यांना, विरोधी पक्षाच्या नेत्यांना जी वागणूक देतात त्याबद्दलही तुम्हाला एक दिवस माफी मागावी लागेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. याचं कारण घटनेवर प्रेम करणारा मी नागरिक आहे. लोकशाही हा आमचा श्वास आहे आणि लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी माझ्यासारखे नागरिक नेहमीच पुढाकार घेतील. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही केजरीवाल, हेमंत सोरेन किंवा उमर खालिदबद्दल जे करतात त्याचा पुन्हा पुन्हा निषेध करावा लागेल आणि या तिघांना लवकरात लवकर जामीन मिळेल अशी इच्छा व्यक्त करतो आणि आज इथेच थांबतो. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा आणि तुमची प्रतिक्रिया कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.